अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
अहमदनगर जिल्ह्यात काही भागात गेल्या काही दिवसांपूर्वी बिबट्याने धुमाकूळ घातला असल्याचे चित्र दिसत असतानाच बिबट्याचे मानवी वस्तीवर हल्ले वाढू लागले आहे. यातच आज kopargaon तालुक्यातील दशरथवाडीजवळ घनगाव वस्ती येथे सकाळी गौतम घनगाव यांच्या विहिरीत बिबट्या पडल्याचे निदर्शनास आले होते. बिबट्याची माहिती गावात पसरताच गावकऱ्यांनी विहिरीजवळ एकच गर्दी केली होती. तर गावकऱ्यांनी बिबट्याचा जीव वाचावा म्हणून विहिरीमध्ये दोरीच्या साहाय्याने बाज टाकली, जेणेकरून बाजीच्या साहाय्याने बिबट्याला पाण्यात डुबण्यापासून वाचवता येईल आणि बिबट्याला सुखरूप वन विभागाकडे सोपवता येईल. त्यासाठी स्थानिक नागरिकांनी पोलीस प्रशासनाला व वन विभागाला या संदर्भात माहिती दिली. परंतु वन विभागाने दिरंगाई करत रेस्क्यू टीम दुपारी 2 वाजता पोहोचली आणि त्यानंतर बिबट्याला विहिरीतून काढण्याचे रेस्क्यू ऑपरेशनला सुरुवात झाली. बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाने गावकऱ्यांच्या मदतीने विहिरीत पिंजरा सोडला आणि त्या पिंजऱ्यात बिबट्याला पकडण्यास सुद्धा आले. परंतु जेव्हा पिंजरा विहिरीच्या वरती काढण्यात आला तर त्यातून बिबट्याने पिंजऱ्याच्या मागील बाजूस लावलेल्या लाकडी फळीला तोडून बिबट्या पसार झाला. या घटनेने शेतकऱ्यांमध्ये व गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वन विभागाचीही चांगलीच धांदल उडाली आहे. वन विभागाकडे एवढा निकृष्ट दर्जेचा पिंजरा जर उपलब्ध असेल तर खरंच kopargaonचे वन विभाग खाते बिबट्या पकडण्यास सक्षम आहेत की नाही यावर गावकऱ्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केला आहे. यातून वन विभागाचा ढिसाळ कारभार समोर येत आहे. आता वन विभाग त्या बिबट्याला कसे व केव्हा पकडणार की नागरी वस्तीवरती बिबट्याने हल्ला केल्यानंतर वन विभागाला जाग येणार की काय, असा सवाल स्थानिक शेतकरी व गावकरी करताना दिसत आहे.